नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण सीताफळाच्या झाडावरती अवघ्या 2 मिनिटांमध्ये कलम हा कशा पद्धतीने केला जातो याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघून घेऊ. तर आपल्याला अशा प्रकारचं एक खुंट लागणार आहे की जे गावरान आपल्याला सीताफळाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एक ब्लेड लागणार आहे, ब्लेड आपल्याला काप घेण्यासाठी, नंतर एक सिकेटर कट करण्यासाठी आपल्याला, आणि सर्वात महत्त्वाचं लागणार आहे ही कलमपट्टी. आणि सर्वात महत्त्वाचं जी बी आपण काडी वापरतो ती काडी एक आपल्याला चांगल्या व्हरायटीची पाहिजे. तर सुरुवातीला आपण काय करून घ्यायचे, तर काडी आपण तयार करून घ्यायची. तर काडी तयार करण्यासाठी खालचे पानं आपण अशा साह्याने काढून घ्यायचे, कारण की आपल्याला इथं काप घ्यायचा असतो. अशा पद्धतीने काढून घ्यायचे आणि जे वरचे पान आहेत ते पानं पूर्ण न कट करता आपण अर्धे पानं बोडक्यातून कट करून घ्यायचे अशा पद्धतीने, की जेणेकरून जे कोंब फुटणार आहेत ते कोंब आपल्याला चांगल्या पद्धतीने फुटतील. तर अशा पद्धतीने आपण काडी निवडून घ्यायची. काडी ही साधारणपणे 6 सेंटीमीटर, 5 ते 6 सेंटीमीटर लांबीची आणि पेन्सिलच्या आकाराची ही काडी पाहिजे. तर आपण सुरुवातीला काय करून घेऊ की आपण काडीला काप करून घेऊ की जेणेकरून नंतर आपल्याला सोपं जाईल. तर काप आपण कसा घ्यायचा, तर काप हा व्ही आकाराचा आपण काप करून घ्यायचा, की जो काप आपण आंबा कलम करते वेळेस घेत असतो तशा पद्धतीने आपण काप करून घ्यायचा आहे. आपण अशा पद्धतीने काप करून घ्यायचा. आपण बघितलाय काप कशा पद्धतीने घेतलेला आहे. आपण ती काप घेतल्यानंतर आपण ज्या झाडावरती आपल्याला कलम बांधायचा आहे त्या झाडावरती आपण अशा पद्धतीने वरचे काढून घ्यायचं आहे. ही फांदी आपल्याला कसल्याही कामाची येत नाही. तर अशा पद्धतीने आपण फांदी घेतल्यानंतर आपण त्याला उभा छेद घ्यायचा आहे. उभा छेद कसा घ्यायचा, तर आपण बघू शकता की मधोमध आपण काप घ्यायचा आहे. थोडा सावकाश घ्यायचं, कारण की ब्लेड असल्यामुळं ब्लेडच्या सहाय्याने जास्त प्रमाणात काप होत असतो. तर काप घेतल्यानंतर आपण जी पण आपण काडी घेतलेली ती काडी आपण त्या कापामध्ये चांगल्या पद्धतीने अशी खोसून घ्यायची. आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण काडी ही खोसून घेतलेली. नंतर सर्वात महत्त्वाचं, आपण आता कलमपट्टीने चांगल्या पद्धतीने आपण ह्याची बांधणी करून घ्यायची. आपण बघू शकता की कशा पद्धतीने बांधणी अशा पद्धतीने करायची की जेणेकरून त्यामध्ये पावसाचं पाणी हे गेलं नाही पाहिजे, कारण की जर पावसाचं पाणी आतमध्ये गेलं तर आपला कलम हा पूर्णपणे फेल होण्याची जास्त शक्यता असते, कारण की बुरशीचा प्रभाव जर त्याच्यावरती झाला तर आपला कलम हा पूर्णपणे फेल जातो. त्यामुळे कलमपट्टी बांधते वेळेस चांगल्या पद्धतीने कलमपट्टी बांधून घ्यायची. थोडा टाईम लागला तरी चालतं, परंतु कलमपट्टी बांधल्यानंतर आपला कलम हा आता तयार झालेला आहे. आता याला साधारणपणे जर विचार केला आपण कलम किती दिवसांनी फुटला आपला, तर 25 दिवसाच्या आसपास हा कलम फुटत असतो, कारण की वेगवेगळी पद्धत असते कलम फुटण्याची, परंतु भेट कलम हा शक्यतो 25 दिवसामध्ये आपल्याला फुटायला सुरुवात होत असते. तर आपण बघू शकता की आपला कलम बांधून आता सेट झालेला आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने कलम हा घरच्या घरी तयार करू शकता. सोपी पद्धत आहे, प्रत्येक शेतकऱ्याने घरच्या घरी आपल्याला कलम हा आपण तयार करू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.